असा महाराष्ट्र कधीच नव्हता. शरद पवारांनी महाराष्ट्रात जातीय विष कालवलं, राज ठाकरे. कधी आमच्या संतांची विभागणी आडनावामध्ये झाली नव्हती, जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संतांकडे संत म्हणून पाहिलं जात होतं. या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर, असा आरोप राज ठाकरे यांनी केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे विदर्भ दौऱ्यावर आहेत. त्यांनी आज पत्रकार परिषद घेतली. त्यावेळी राज ठाकरे महिलांवर होणाऱ्या अत्याचारापासून महाराष्ट्रातील जातीवादी राजकारणाच्या विषयावर बोलले. लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट घेणार असल्याचे राज ठाकरे यांनी सांगितलं. महाराष्ट्रात जातीवादी राजकारणाची सुरुवात राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मापासून झाली, अशी टीका सुद्धा राज ठाकरे यांनी केली. 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेसचा जन्म झाला. त्यानंतरचा महाराष्ट्र बघा आणि त्याआधीचा महाराष्ट्र बघा. महापुरुषांची विभागणी कधी जातीमध्ये झाली नव्हती. कधी आमच्या संतांची विभागणी आडनावामध्ये झाली नव्हती. जातीमध्ये बघितलं जात नव्हतं, संताकडे संत म्हणून पाहिलं जात होतं. या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या जन्मानंतर, असा आरोप राज ठाकरे यांनी केलाय. याआधी महाराष्ट्र असा कधी नव्हता. जे विष पसरवलं गेलं त्याची सुरुवात 1999 पासून सुरू झाली, असं राज ठाकरे सुद्धा म्हणाले. कायदा आणि सुरक्षा व्यवस्था लक्षात घेता कोर्टाने आजच्या महाराष्ट्र बंदला मनाई केली. त्यानंतर महाविकास आघाडीने मूक निदर्शने केली. त्याचवेळेस पुण्यामध्ये शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी शपथ स्वतः घेतली आणि सगळ्यांना शपथ घ्यायला लावली. त्यावेळेस राज ठाकरे म्हणाले की नुसते शपथा काय घेता, या अगोदर तुम्ही कधी तुमचं सरकार असताना शपथा घेतल्या होत्या का, असंही ते म्हणाले. तसेच भाजप आता त्याच्या पावलावर पाऊल टाकत आहे असं वाटतंय का, या प्रश्नावर राज ठाकरे म्हणाले की कसं होतं, प्रत्येकाला राजकारण करायचं आहे, जे चालतंय नाणं ते चालवून घ्या, पण मला असं वाटतं की सर्वांनी मिळून हे बंद केलं पाहिजे. राजकारण विधानसभा लोकसभेपुरता नाही आहे, घराघरात शिरलेला हा विषय आहे. असलं घाणेरडं वातावरण याआधी महाराष्ट्रात कधी नव्हतं. हे सगळं सुरू झालं राष्ट्रवादीच्या जन्मापासून, असा आरोप राज ठाकरे यांनी केला. राज ठाकरे यांनी यावेळी मीडियाशी बोलताना लवकरच आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेणार असल्याचं सांगितलं. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदींना लवकरच भेटणार असल्याचं राज ठाकरे यांनी सांगितलं. राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत मोदी तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान व्हावेत म्हणून देशात NDA आणि महाराष्ट्रात महायुतीला पाठिंबा दिला होता. विधानसभेला मात्र मनसे एकला चलो रे असून पक्ष 200 ते 225 जागा निवडणूक लढवणार आहे, असंही राज ठाकरे यांनी सांगितलं.
900 रुपयांची ट्रीटमेंट व तपासणी फक्त 100 रुपयात. बहिरेपणावर निदान व उपचाराचे भव्य शिबिर आपल्या सोलापुरातील नवले स्पीच व हिअरिंग क्लिनिक मध्ये. यांच्या 16व्या वर्धापन दिनानिमित्त या शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 21 ऑगस्ट ते 25 ऑगस्ट पर्यंत या संधीचा सर्वांनी लाभ घ्यावा. या शिबिरामध्ये कमी ऐकू येणे, चक्कर येणे आणि कानातून आवाज येणे या संदर्भात संपूर्ण ट्रीटमेंट व त्यानंतर लागणाऱ्या अत्याधुनिक श्रवण यंत्राची व त्यावरची माहिती योग्य तज्ज्ञांच्या द्वारे देण्यात येईल. या शिबिरामध्ये श्रवण यंत्रावर जास्त सवलत व सुलभ हप्त्यांवर खरेदी करता येईल. तसेच जुनी मशीन देऊन नवीन मशीन घेता येईल. या शिबिरामध्ये सहभागी होण्यासाठी पूर्व नोंदणी आवश्यक आहे. तर आजच भेट द्या नवले स्पीच अँड हिअरिंग क्लिनिक, तिसरा मजला, वेलनेस झोन, अश्विन हॉस्पिटल रोड, 7 रस्ता, सोलापूर.